नमस्कार, मी अनिल बुवासाहेब कदम, मुक्तानंद विचारधारा या शृंखलेमध्ये, मालिकेमध्ये मी माझे विचार व्यक्त करीत आहे. मनुष्याचा जन्म आणि त्यामध्ये माणसाला प्राप्त होणारे दुःख याचं मुख्य कारण ही अभिलाषा, इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षा यामध्ये आहे. माणसानं आपलं कर्म हे निरीच्छ भावनेनं केलं, प्रामाणिकपणे केलं, निष्ठापूर्वक केलं आणि फळाची अपेक्षा ठेवली नाही तर निश्चितच माणसाला आनंद मिळेल, सुख मिळेल आणि समाधान मिळेल. म्हणून माणसानं सातत्यानं नियमितपणे अभिलाषेच्या आणि इच्छेच्या भावनेमधून मुक्त होण्यासाठी सातत्यानं नियमितपणे प्रयत्न करणे खूप गरजेचे आहे. हे सातत्याने प्रयत्न केले तर निश्चित एक ना एक दिवस माणूस या इच्छा आणि अभिलाषाच्या जाळ्यातून मुक्त होईल आणि कायमस्वरूपी आनंदाला प्राप्त होईल, परमानंदाला प्राप्त होईल. आणि यासाठी मानवानं सातत्यानं प्रयत्न करणे गरजेचे आहेत. इच्छा आणि अपेक्षा आणि अभिलाषामधून मुक्त होऊन कर्म सातत्यानं करत गेला आणि फळाची अपेक्षा ठेवली नाही, फलाची अपेक्षा ठेवली नाही तर निश्चितच सुख, समाधान आणि आनंद प्राप्त होईल. यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं मला वाटतं. धन्यवाद.